पुण्यातून पुण्यात आजपासून अवजड वाहनांना बंदी असेल. वाहतूक कोंडीमुळे पोलीस आयुक्तांनी हा निर्णय घेतलाय. पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असते, त्यामुळे पुण्यामध्ये शहरामध्ये अवजड वाहनांना बंदी असेल.
पुणे शहरातील वाहतूक कोंडीवरती पुणे पोलिसांनी आता नवीन तोडगा काढला आहे. खरं तर गेल्या काही दिवसांपूर्वी तात्पुरत्या स्वरूपामध्ये पुणे पोलिसांनी जड वाहनं जी आहे ती शहरामध्ये बंद केलेली होती, परंतु 23 तारखेपासून म्हणजे आजपासून जे आहे ते पुणे पोलिसांनी संपूर्णतः अशा प्रकारची जी जड वाहनं आहेत त्यांना बंदी केलेली आहे. जर ही वाहनं पोलिसांना आढळली तर त्यांच्यावरती जी आहे ती कारवाई पुणे पोलिसांकडून आता केली जाणार आहे. त्यामुळे अशा वाहनांना सतर्कतेचा इशारा जो आहे तो देण्यात आलेला आहे. अत्यावश्यक सेवेसाठी आणि महानगरपालिकेची वाहनं मात्र यातून वगळण्यात आलेली आहेत, परंतु जी वाहनं जड वाहनं आहेत आणि जी शहरामध्ये येतात त्या वाहनांना जी आहे ती बंदी संपूर्ण शहरामध्ये केलेली आहे. शहरातून सोलापूर असेल, नगर असेल, सातारा, मुंबई, नाशिक, सासवड, पौड, आळंदी या रस्त्यावरून जी जड वाहनं जातात ती जड वाहनं पूर्णतः आता शहरामध्ये दिसणार नाहीये. तर ट्रक व इतर वाहनांनी येताना व जाताना शहरातील अन्य मार्ग वापरण्यासाठी जी आहे ती 23 मार्च पासून पूर्ण वेळ जी आहे ती बंदी केल्याचं पुणे पोलीस शहर उपायुक्त रोहिदास पवार यांच्याकडून निर्देश जे आहेत ते अशा प्रकारचे जारी करण्यात आलेले आहेत. त्यामुळे पुणे पोलिसांनी घेतलेल्या या नवीन भूमिकेमुळे आणि पुणे पोलिसांनी लागू केलेल्या या नवीन आदेशामुळे तरी पुणे शहरातील नागरिकांना जी आहे ती वाहतूक कोंडीतून सुटका मिळते का हे पाहणं आगामी काळामध्ये महत्त्वाचं असेल. रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.